नमस्कार, मी Prajakta माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण आलं लसूण पेस्ट पाहणार आहोत. ही पेस्ट आपण जास्तीत जास्त कशी टिकवू शकू ते मी सांगणार आहे. आणि ही पेस्ट बनवल्यानंतर आपल्याला स्टीलच्या डब्यामध्येच काढून ठेवायची आहे, प्लॅस्टिकच्या नाही. आणि एकदम छान राहते आणि अशी पेस्ट बनवली तर एकदम जेवणही आपलं रुचकर बनतं. तर इथे मी हे आलं दोन तीन गड्डे पंधरा मिनिटं पाण्यामध्ये टाकून ठेवले होते. आता ते भिजलेले आहेत व्यवस्थित. आता त्याचे सोलण्याने असं वरून सोलून न घेता सुरीनेच खरडवून घ्यायचं आहे. आणि अशी मध्ये माती अडकली असेल तर तो भाग तोडून घ्यायचा आहे आणि त्यातलीही माती आपण काढून टाकायची आहे. आणि हे खरडवून घेतल्यानंतर पुन्हा दोन तीन पाण्यातून धुवून घ्यायचं आहे आलं व्यवस्थित. आता हे धुवून झालं की आपण ह्याला याचे तुकडे करून घेणार आहोत. आता इथे मी लसूण घेतला आहे. लसूणही दोन तीन गड्डे घेतले आहेत, पण मी ते अंदाजेने नंतर कमी जास्त करणार आहे. लसूण सोलून आता इथे मी मोठा लसूण होता म्हणून चिरून घेतले, काही अख्खे ठेवले आहेत. तर इथे मी सेम सेम आलं आणि लसूण सेम घेतलेला आहे. इथे सेम सेमच घ्यायचं आहे आपल्याला, बघा, कारण आलं आलं दिसायला मोठा दिसतो पण त्याची चव लसूणच्या तुलनेमध्ये थोडी कमीच असते. तर लसूणचा जास्त स्ट्रॉंग वास असतो, त्याच्यामुळे आपल्याला हे सेम सेम घ्यायचं आहे. आणि हे आता मी मिक्सरमध्ये घालते. आता हे मिक्सरमध्ये घातल्यानंतर इथे मी थोडं पाणी घालते आहे आणि इथे आपण थोडंसं मीठ घालणार आहोत आणि थोडंसं तेल घालायचं आहे, त्यामुळे जास्तीत जास्त दिवस पेस्ट टिकते. आता इथे आपण पेस्ट केलेली आहे. आता ही डब्यामध्ये काढून ठेवायची आहे. जर जर जास्त पेस्ट बनली तर ती त्यातली अर्धी काढून फ्रीझरमध्ये ठेवायची आणि अर्धी आपण खाली फ्रीजमध्ये डेली यूजसाठी, आणि नंतर ती संपल्यानंतर ती आपण फ्रीझरमधली काढून घेऊ शकतो. आणि जरीही खाली फ्रीजमध्ये ठेवली तरीही ती अजिबात खराब होत नाही. तर कसा वाटला माझा व्हिडिओ? माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. बाय.